नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही जबरदस्त भागामध्ये मित्रांनो आता एक असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण आता अर्णव आणि ईश्वरी यांची गाडी बंद पडल्यामुळे ते एका अरण्यात अगदी थांबलेले असतात आणि एका आजीच्या घरी जातात. तेव्हा आता ती आजी थोडीशी फटकळ असते, परंतु प्रेमाने आता ती खूप चांगली असते. आता ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांना ते आता त्या रात्री तिथे राहायला देते आणि छान असे तिचे जे काही कपडे वगैरे आहे तर ते सुद्धा अगदी बदलायला देते आणि छान असं जेवणसुद्धा आता ईश्वरीला बनवायला सांगते, कारण आजीचं जेवण झालेलं असतं. तेव्हा आता ईश्वरी छान आपल्या हाताने भाकरी आणि अर्णव कांदा चिरत असतो. कारण आता ईश्वरीला भाकरी तर खूप छान जमत असतात, परंतु आता अर्णवला काही कांदा चिरता येत नसतो, कारण आजीने अर्णवला सुद्धा अगदी कामाला लावलेले असते. त्यानंतर मात्र आता ईश्वरी ही भाकरी करत असताना तिला आता अचानक चटका बसतो. अर्णवला आता इतकं म्हणजे ईश्वरीला चटका बसल्यानंतर त्याचा जीव कासावीस होतो की ईश्वरीला जर काही झालं तर वेदना अर्णवला होतात. म्हणून अर्णव घाईने आता ईश्वरीचा हात पकडतो आणि ईश्वरीच्या हातावर प्रेमाने फुंकर मारत असतो. तेव्हा मात्र आता फुंकर मारत असताना ईश्वरी सारखी अर्णवकडे पाहत असते. आता ईश्वरी म्हणते की सर किती काळजी करताल आणि कायम तुम्ही माझी काळजी करत असतात, कायम अशीच काळजी करत राहतान का? तेव्हा आता अर्णव ईश्वरीचा हात धरतो आणि ईश्वरीला म्हणतो की हे बघ, आयुष्यभर मी तुला असंच जपणार आहे. तेव्हा आता ईश्वरी अर्णवकडे पाहत असते. आता असं म्हटल्यानंतर मात्र ईश्वरीला काही कळत नसतं. ईश्वरी आता अर्णवला म्हणते की सर आयुष्यभर म्हणजे काय, नक्की तुम्ही असं का बोलतात? तेव्हा आता अर्णव जे काही त्याला म्हणायचं आहे तर ते प्रत्येक गोष्ट ईश्वरीला सांगतो. आणि आता अर्णव त्याच्या आयुष्यात जे काही घडून गेलेले आहे तर त्या सत्याचा उलगडा तो ईश्वरीला करतो आणि ईश्वरीला म्हणत असतो की हे बघ, मला लावण्याशी लग्न करायचे नाही, आजीने जो काही निर्णय घेतलेला आहे तो मला मान्य नाही, म्हणून हे लग्न मी नाही करू शकत. ईश्वरी म्हणते की सर लावण्य मॅडम तुमच्यासाठी योग्य आहेत आणि आजीने ठरवल्याप्रमाणे तुम्हाला त्यांच्याशी लग्न करावेच लागेल. अर्णव म्हणतो की किती काही झाले तरी मी लावण्याशी लग्न नाही करणार आणि हे बघ मिस इंदोर, मला परत या विषयावर अगदी निर्णय नकोय आणि हे बघ मी ASR आहे आणि ASR असल्याने मी जो काही निर्णय घेईल तो स्वतः घेऊ शकतो आणि मी तुला आज माझ्या आयुष्यातील एक सत्य सांगतो. कारण हे बघ मिस इंदोर, मी एका मुलीवर प्रेम केलं होतं, परंतु त्या मुलीला फक्त पैसा हा महत्त्वाचा होता. पैशापुढे तिला कोणतेही अगदी प्रेम वगैरे काहीही नाही कळत. त्यामुळे आता ती मुलगी मला तेव्हा माझ्याकडे पैसे वगैरे काही नव्हते आणि माझा बिझनेससुद्धा नव्हता, तर अगदी माझा अपमान करून ती मुलगी मला सोडून गेली. त्यामुळे मला असं वाटतं की मी परत कधीही आत्तापर्यंत प्रेम केलेले नाही. आणि हे बघ ईश्वरी, जेव्हा मी आता एखादी व्यक्ती माझी खूप आवडती असते तर ती प्रत्येक व्यक्ती मला का सोडून जाते हेच मला नाही कळत. आणि ईश्वरी, तूसुद्धा मला असंच सोडून जाशील का? तेव्हा आता अर्णव इतका व्याकुळतेने ईश्वरीचे हे बोलत असतो. ईश्वरी म्हणते की सर नाही, मी तुम्हाला असं कधीही सोडणार नाही, कायम मी तुमची साथ देईल. आणि हे बघा सर, आई आणि बाबा जसे मला सोडून गेलेत आणि त्यानंतर सुप्रिया आई म्हणजे ती माझ्या मावशी होत्यात आणि त्यांनी माझा सांभाळ केला, एका आईचं प्रेम त्यांनी मला दिले, परंतु मला आत्तापर्यंत कधीही आई बाबा आठवले नाही, परंतु त्यांची जी आठवण आहे तर ती कायम माझ्या सोबत राहील. तेव्हा मात्र आता ईश्वरी म्हणत असते की सर, तुम्ही आता कायम माझी साथ देणार आहात, परंतु आपलं लग्न नाही होऊ शकत, मी आई आणि बाबांच्या मनाविरुद्ध लग्न नाही करू शकत. अर्णव म्हणतो की हे बघ अगं, मी म्हणजे काही असं वाईट नाही आणि तू तुझा विचार करू शकते, पण ईश्वरी मी तुला नाही सोडू शकत, तू कायम अशीच माझी साथ देत राहा. तेव्हा मात्र आता ईश्वरी अर्णवकडे एकटक पाहत असते. तर आता ईश्वरी म्हणते की सर, आत्ता मला आठवले की आता आपण फक्त नम्रताला सांगितले होते आणि नम्रता ताई घरी आता गेल्यानंतर बाबा म्हणजे तिला ईश्वरीला माहिती नसतं की बाबा आलेले आहे म्हणून, परंतु आता जयुआत्या तर फार चिडेल, कारण जयुआत्या इतकी चिडेल की मी आता किती वाजले, किती उशीर झालेला आहे आणि आपण असं कुणाला न सांगता गेलेलो आहोत, म्हणून आता घरी गेल्यानंतर काय होईल याचा आता ईश्वरी विचार करत असते. ईश्वरीला खूप टेन्शन येते. तर अर्णव म्हणतो की ईश्वरी हे बघ अगं, तू काही टेन्शन घेऊ नकोस, अगं हे बघ आपली गाडी बंद पडली आणि नम्रताला तर माहिती होतं की ती माझ्यासोबत आलेली आहे, त्यामुळे नम्रता आता सांगेल की तुम्ही कुठे आहात. तेव्हा आता लगेच इकडे आकाश घरी जे काही वातावरण झालेलं आहे, कारण लावण्याने आता आजीचे कान भरलेले असतात आणि आजीला मात्र ते फोटोसुद्धा दाखवलेले असतात. तर आजी आता इतकी भडकते. आजी म्हणते की आता जो काही निर्णय आहे तर तो मी लगेच घेणार आहे, यापुढे मात्र मी आता कुणाचंच ऐकणार नाही. अंजलीला धक्का बसतो. अंजली म्हणत असते की अगं आजी तू शांत हो, अगं ते कुठेतरी गेले असतील आणि काहीतरी गाडी वगैरे बंद पडली असेल, तू इतक्या टोकाचा निर्णय का घेतेस आणि इतकी टेन्शनमध्ये का येतेस? तेव्हा मात्र आता लगेच सुभद्रा आजीही ऐकायला तयार नसते. सुभद्रा आजी म्हणते की किती काही झाले तरी आता शेवटी हा माझा निर्णय असेल, माझ्या निर्णयापुढे कोणी काहीच करू शकत नाही. तेव्हा आता आजीने घाईने लावण्या आणि अर्णव ह्या दोघांच्या साखरपुड्याचा निर्णय घेतलेला असतो. किती काही झाले तरी अर्णवला आता याबाबतीत मी काही विचारणार तर नाही, परंतु आता ह्या साखरपुड्यासाठी अर्णवला शेवटी तयार व्हावे लागेल, कारण त्याचं सुख कशात आहे हे फक्त आणि फक्त मलाच माहिती आहे आणि तो ह्या मुलीसोबत लग्न नाही करू शकत. तिला आता खूप टेन्शन आलेले असते, कारण तिने ते फोटो बघितलेले असते. तेव्हा आता ते फोटो बघून मात्र सर्वांना खूप मोठा आता धक्का बसतो. परंतु आकाश, अंजली आणि अविनाश मामा यांना असं वाटतं की हे तर अगदी योग्य आहे, कारण ही जी काही मुलगी आहे तर ही लावण्या तर ती आपल्या घरची सून व्हायला नकोय. त्यामुळे आता जे काही ठरवायचे आहे ते केवळ आणि केवळ अर्णवच ठरू शकतो. लावण्याला किती काही झाले तरी आता आपण या घरामध्ये नाही सहन करू शकत आणि अर्णवच्या आयुष्यात तर नाहीच. आता वेळ आलेली आहे सांगण्याची. तेव्हा आता जी वल्लरी आहे तर ती मात्र लावण्य या घराची सून होण्यासाठी खूप प्रयत्न करत असते. तिला असं वाटतं की नक्की काय करू आणि काय नाही, कारण आता किती काही झाले तरी लावण्याला आता ह्या घरातील सून आता आपल्याला करावंच लागेल, नाहीतर ती ईश्वरी मात्र आता आपल्या डोक्यावर येऊन बसेल. अर्णव तर आता तिच्या प्रेमात पडलेला आहे, त्यामुळे आता किती काही झाले तरी अर्णव आणि त्या ईश्वरीला वेगळं करावंच लागेल आणि ओल्ड लेडी आहे तीच मात्र आता योग्य निर्णय काय तो घेऊ शकते. आता वल्लरी आणखीनच आजीचा पारा चढवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु आता अंजली आजीला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. आजीला म्हणते की तू इतक्या घाईने निर्णय घेऊ नकोस, एकतर अर्णवला विचार. परंतु आता आजी ऐकायलाच तयार नसते. आजी म्हणते की नाही, आता जो काही निर्णय आहे तर तो होईलच. त्यानंतर आता इकडे सगळ्यांना सुद्धा खूप भलतेच टेन्शन आलेले असते, कारण आता ईश्वरी अजूनपर्यंत घरी नाही आणि राकेशला तर खूपच राग आलेला असतो. आता किती काही झाले तरी ईश्वरी त्या अर्णवसोबतच असेल. त्यानंतर मात्र आता नम्रताला आकाश फोन करतो. आता फोन केल्यानंतर आता नम्रता सांगते अर्णव सर आणि ईश्वरी बदलापूरला गेलेले आहेत अर्णव सरांच्या एका मित्राकडे ऑर्डर देण्यासाठी. तेव्हा मात्र आता आकाश म्हणतो की मी आता घाईने फोन करतो. तेव्हा आता अर्णवचा फोन हा चार्ज वगैरे झालेला असतो. ईश्वरी आणि अर्णव आता तेथून निघालेले असतात. परंतु आता इकडे संजयला सुद्धा खूप टेन्शन येते. आजीने तर भलताच आता ह्या राजेशिर्के कुटुंबात निर्णय घेतलेला असतो. आता जेव्हा आकाश फोन करून हे सर्व काही सांगतो की हे बघ अर्णव, तू आत्ता कुठे आहे, लगेच घरी ये, कारण घरचं वातावरण खूप अगदी तापलेलं आहे, काय होईल याची शक्यता कमी आहे. अर्णवला काही कळत नसतं की नक्की काय झाले. तर इकडे ईश्वरीच्या घरचे सुद्धा खूप टेन्शनमध्ये असतात. आता संजय पोलीस स्टेशनमध्ये अगदी ईश्वरीची गायब होण्याची तक्रार नोंदवायला जाणार असतो, परंतु आता सुप्रिया त्याला अडवते. सुप्रिया अर्णवबद्दल सांगते, अर्णव चांगला मुलगा आहे, परंतु जयवत्या मात्र संजयला भडकवण्याचा प्रयत्न करत असते.
त्यानंतर मात्र आता ईश्वरी आणि अर्णव हे सुखरूप घरी येतात. आता ईश्वरी आपल्या घरी गेलेली असते आणि आता अर्णव हा इकडे घरी येतो. घरी आल्यानंतर आता आजीही खूपच अर्णववर चिडलेली असते. अर्णवला वाटेल तसं अपमान करून ती बोलायचा प्रयत्न करत असते, परंतु आता किती काही झाले तरी मात्र आता तेथे लावण्य असते. लावण्य आणखीनच आता ते तेल ओतण्याचं काम करत असते आणि त्यात म्हणजे तिची साथ आता ही वल्लरी देत असते. आजी म्हणते की आत्ता मला काही माहिती नाही अर्णव, तू आता एक शब्दसुद्धा बोलू नको. जे काही आहे ते आत्ताच्या आत्ता मला सगळे काही कळायला हवे. तू कुठे होता, काय करत होता? आणि हे बघ, आता एक चांगला मुहूर्त बघून मी लगेच तुझा साखरपुडा लावण्याशी ठरवत आहे. तेव्हा आता लावण्याशी साखरपुडा ठरत आहे हे ऐकल्यानंतर अर्णवचा पहारा चढतो. अर्णव आता इतका तापलेला असतो. अर्णव आजीला म्हणतो की हे बघ, मी ह्या साखरपुड्यासाठी तयार नाही आणि करीन मी लग्न तर केवळ ईश्वरीसाठी. मी लावण्याशी लग्न नाही करू शकत आणि मिस इंदोरशीच मी लग्न करेल, कारण मिस इंदोरच आता या घराची सून होण्याची अगदी ठराविक म्हणजे आहे, तीच या योग्यतेची आहे. असं कुणालाही तू या घरामध्ये सून बनवण्याचे स्वप्न बघू नकोस. लावण्याला काडीची अक्कल नाही आणि तिला या घराची सून बनवण्याचे तू स्वप्न पाहते का? लावण्याला फक्त आणि फक्त मी माझी बिझनेस पार्टनर समजत होतो. त्या व्यतिरिक्त माझ्या मनात ह्या लावण्याविषयी कोणतंही आता अगदी स्थान नाही. त्यामुळे लावण्या, तू माझ्याशी लग्न करण्याचे स्वप्न बघू नकोस. आता अर्णवने सर्वांच्या समोर लावण्याचा खूप अपमान केलेला असतो. आता मी तुझ्याशी कधीच आता एक मित्र म्हणून राहत होतो, परंतु ते मित्र नातंसुद्धा मी तुझ्याशी आता नाही ठेवू शकत. आता लावण्याला तर भलताच राग येतो. लावण्य म्हणते की आता ह्या अर्णवला धडा शिकवावाच लागेल. आणि आता अर्णव इतका अपमानकारक तिला बोलत असतो. एक एक शब्द आता लावण्याच्या अगदी कानी पडत असतात, तसतसं लावण्याचा जीव तुटत असतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरी घरी येते. ईश्वरीला बघून आता सुप्रियाला खूप आनंद होतो आणि ईश्वरी घाईने आता संजयला मिठी मारते आणि संजयला मिठी मारून म्हणते की बाबा, तुम्ही येणार होता तर तुम्ही सांगितले सुद्धा नाही, तरीसुद्धा तुम्ही इकडे आलात आणि सांगायला हवं होतं. आणि हे बघा बाबा, तुम्ही काही गैरसमज वगैरे करून घेऊ नका. अर्णव सर आणि मी एका ऑर्डरसाठी बाहेर गेलो होतो त्यांच्या मित्राला भेटण्यासाठी, परंतु अचानक तेथे गाडी बंद पडली आणि पाऊससुद्धा अचानक खूप असा मुसळधार सुरू झाला. मग एका आजीच्या घरी आम्ही गेलो होतो, तेथे घडलेला सर्व काही प्रकार आता ईश्वरी सांगते. आणि खरंच अर्णव सर खूप चांगले आहेत, ते माझ्यासाठी खूप काही करतात. आता अर्णव सरांबद्दल ईश्वरी खूप काही सांगायला सुरुवात करते. संजय म्हणत असतं की अर्णवबद्दल ईश्वरीच्या मनात इतकं म्हणजे प्रेम आहे, अर्णववर तिचा इतका विश्वास आहे.
बाबतीत तिला विचारायला हवे आणि जर राकेशबरोबर राकेश चांगला मुलगा असेल तर आपण सुद्धा तिचा साखरपुडा राकेशची नक्की ठरवू शकतो. इकडे मात्र आता ईश्वरीच्या लग्नाची सुद्धा घाई सुरू असते आणि तिकडे अर्णवच्या लग्नाची. आता घरामध्ये सगळीकडं धुमाकूळ झालेला असतो, परंतु आता संजय हा जेव्हा ईश्वरीचा साखरपुडा राकेशची ठरवतो आणि इकडे लावण्याचा जो काही साखरपुडा आहे तर जेव्हा अर्णव तयार नसताना सुद्धा आजीने ठरवलेला असतो, पण आई साखरपुड्याच्या दिवशी आता जे काही अर्णव हा ईश्वरीच्या मनातील जे काही प्रेम आहे तर त्याबद्दल लावण्याला सांगून लावण्याला म्हणत असतो की माझ्या मनात तुझ्याविषयी कोणतेही प्रेम नाही, त्यामुळे हे लग्न मी तुझ्याबरोबर नाही करू शकत आणि हा साखरपुडा तर बाजूला. आणि त्याच दिवशी आता साखरपुड्याच्या दिवशी लावण्य तयार होऊन अगदी छान नटलेली असते, परंतु अर्णव जेव्हा तिला हे सर्व काही सांगतो तेव्हा आता लावण्य लगेच आपलं जे काही बॅग वगैरे आहे तर तेथून लगेच कायमची ती अगदी आपल्या आईकडे जाण्याचं ठरवते. आता एकही शब्द आता इथे अर्णवचा सहन करायचा नाही आणि कायम अगदी विदेशी जाऊन राहायचं असे ती आता ठरवते. आणि आता जे काही अर्णवने तिचा अपमान केला, ईश्वरीबद्दल प्रेमाची कबुली दिली, आता हे बघून मात्र लावण्याचा आणखीनच जळफळाट होतो आणि आता इकडे लावण्याशी होणारा साखरपुडा मात्र अर्णव मोडून टाकतो. तेव्हा आता मित्रांनो, अर्णव आणि ईश्वरी या दोघांचं जे काही ठरलेलं लग्न आहे तर ते लग्न कसं पार पडते, आपले अर्णव आणि ईश्वरी लवकरच कसे एकत्र येतात हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.